अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका पदाधिकाऱ्यावर जबरदस्तीनं धर्मांतर करत असल्याचा गंभीर आरोप झाल्यानं पुण्याच्या राजकीय गोटात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या पदाधिकाऱ्यावर आज बलात्काराचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या पदाधिकाऱ्याच्या विरोधात शिवसेनेच्या दोन्ही गटांनी आज आक्रमक भूमिका घेतली आहे. शिंदे गटाचे नेते ravindra dhangekar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी असलेल्या शंतनू कुकडे याच्यावर धर्मांतराबाबतचे गंभीर आरोप केलेत. गोरगरीब हिंदू कुटुंबांना टार्गेट करून धर्मांतर करणाऱ्या नराधमाला पक्षातून तातडीनं हाकला अशी मागणी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे त्यांनी केली आहे. ravindra dhangekar यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केली आहे. त्यात धंगेकरांनी काय म्हटलंय पहा. शंतनू कुकडे नावाच्या एका नराधमावर पुणे शहरातील समर्थ पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे प्रकरण केवळ बलात्कारापुरतं मर्यादित नसून ही व्यक्ती धर्मांतराचं मोठं रॅकेट पुणे शहरात राबवत असल्याचं पुढे येत आहे. गोरगरीब हिंदू कुटुंबांना टार्गेट करून त्यांचं बळजबरीने धर्मांतर घडवून आणलं जात आहे. काही गरजू कुटुंबातील महिला आणि मुलींच्या मजबुरीचा फायदा घेत त्यांच्यावर लैंगिक अत्याचाराचे प्रकार या नराधमाकडनं केले जात आहेत. तसंच काही हाय प्रोफाईल व्यक्तींना मुली पुरवण्यापर्यंतचा उद्योग हा नराधम करतोय. समर्थ पोलीस ठाण्यामध्ये याबाबत यापूर्वी तक्रारी दाखल होऊन देखील त्यांनी या प्रकरणात हलगर्जीपणा केलाय. या नराधमाच्या बँक खात्याची चौकशी केली असता देशाबाहेरील ट्रस्टकडून कोट्यवधी रुपये धर्मांतरासाठी देणगी मिळाल्याचे देखील माहिती मिळाली आहे. हिंदू म्हणजे काय विकाऊ वाटले का? कोणी यावं, पैसे द्यावं आणि त्यांचं धर्मांतर करून त्यांच्यावर अत्याचार करावे? पुणे शहरात यापुढील काळात या सगळ्या गोष्टी सहन केल्या जाणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू कुटुंबियांची अशा प्रकारची फसवणूक करत धर्मांतराचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा देत अशा प्रकारच्या नराधम व्यक्तीची पक्षातून तातडीनं हकालपट्टी करावी अशी मागणी देखील ravindra dhangekar यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे केली आहे. तर दुसरीकडे याच विषयासंदर्भात ठाकरे सेना ही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यात शंतनू कुकडे यांनी नानापेठ परिसरामध्ये डान्स बार सुरू करून त्यातील एका मुलीवर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप केलाय. या विरोधातच ठाकरे सेनेनं देखील आंदोलन केलंय.
आज समर्थ पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेतलेली आहे. नेमकी कशा संबंधित ही भेट घेतली आणि काय चर्चा झाली?
या जागेमध्ये ज्या ठिकाणी आता आपण उभे आहोत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस सत्ताधारी पक्ष अजितदादा पवार गट यांच्या पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचा अध्यक्ष शंतनू कुकडे, जो गोरगरिबांना त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता प्रयत्न करतो, अशा माणसाला अमेरिकेतनं पैसे येतात आणि या पैशाच्या जोरावर तो या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवतो. अनेक बाहेर शहरातनं मुली या ठिकाणी आणून या ठिकाणी व्यवसाय केला आहे. इथेच नाही तर आणखीन पलीकडच्या बाजूला पदमजी पार्कमध्ये आशिष गार्डनमध्ये सुद्धा त्यांनी हेच प्रकरण त्या ठिकाणी गाजवले.
शहराच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा हाच प्रकार त्यांनी घडवून आणलाय. पक्षातल्या वरिष्ठांना भूलतापा सांगायच्या, त्यांना गाड्या पुरवायच्या. 12 ते 13 गाड्यांचं वाटप पक्षाच्या वरिष्ठांना त्यांनी केलेलं आहे. त्या माध्यमातून मोठी पदं घेतली आहेत आणि त्या पदाच्या जोरावर असली कृत्य या ठिकाणी करतो. त्याच मुलींना ज्या त्यांनी या मार्गाला लावलं, त्याच ग्रुपमधल्या एका मुलीनं जाऊन त्याच्या नावाची कंप्लेंट केली. मागच्या 3 दिवसापासून तो फरासखाना येथे लॉकअपमध्ये त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. वरिष्ठ PI साहेबांनी कोणाचाही दबाव स्वीकारू नये, तो दबाव झुगारून लावावा.
गुन्हा दाखल आहे ना?
गुन्हा दाखल आहे, फक्त फिर्याद दाखल झालेली आहे. अजून तो गुन्हा दाखल रजिस्टर झालेला नाहीये. तो रजिस्टर करण्यात यावा, त्याला कोर्टापुढे हजर करण्यात यावं. जी काही ती फिर्यादी महिला आहे, तिचं म्हणणं जे काही ऐकून घेतलं असेल, त्या महिलेच्या काही गोष्टी आहेत त्या आमच्या महिलांना कळल्या आहेत, त्या महिला आपल्या तुम्हाला या ठिकाणी सांगतील. पण 2 ते 3 ठिकाणी अशा प्रकारची कृत्य, थोडक्यात म्हणजे डान्स बारचं प्रकरण हे आहे. रात्रीच्या वेळेला या भागामध्ये डान्स बार त्यांनी चालवलेलं आहे. शेजारची बिल्डिंग आहे, या भागातली लोकसुद्धा आपल्याला सांगतील की या भागामध्ये, या बंगल्यामध्ये कशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी होत होतं, ते आपण जाणून घ्या आणि ते आपण जनतेसमोर, पोलिसांसमोर मांडावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
एकूणच या प्रकरणाची तीव्रता लक्षात घेता हे प्रकरण आता आणखी वाढण्याची शक्यता आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून या पदाधिकाऱ्यावर काय कारवाई केली जाते हे पाहणंही महत्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat न्यूज.